श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता बऱ्याच ताई म्हणत असतील की ताई हा व्हिडिओ कुठून आलाय, तर हे आमच्या घराच्या पाठीमागं गार्डन आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तिथं उन्हाला बसून भाजी निवडायचं काम चालू आहे, कारण बघा खूप थंडी वाजते ना, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं सगळी कामं झालेत असा विचार केला की छान आपण भाजी निवडत तुमच्या सर्वांसोबत एक छान गप्पा मारू. तर बघा एका ताईंचा तुम्हाला मी एक अनुभव सांगणार आहे स्वामी सेवेतला, तर तुम्ही सगळ्यांनी मन लावून तो अनुभव ऐकायचा आहे. तर बघा ताई आहेत नागपूरच्या आणि ताईंचा असा अनुभव आहे स्वामी सेवेचा की ताई नाही का खूप वर्षापासून एका आजारासोबत खूप संघर्ष करत होत्या आणि त्यांनी खूप खूप डॉक्टर केले आणि बघा ताईंना फरक तर पडायचा, पण त्यांचं जे काही त्रास आहे तो सारखा दिवसेंदिवस वाढायचा. आणि मग ताईंनी नाही का असंच यूट्यूबला चॅनेल बघत बघत नाही का, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, कोणताही यूट्यूबर जेव्हा स्वामींविषयी व्हिडिओ बनवतो किंवा स्वामींच्या सेवेबद्दल तुम्हाला सांगत असतो तेव्हा ती सेवा करायची की नाही तुमच्यावर डिपेंड असते. पण कसं असतं की ह्यातून चांगलं घडलं. ताईंनी एका यूट्यूबरचा व्हिडिओ बघितला, स्वामींचा अभिषेक कसा करावा आणि स्वामींची सेवा कशी करावी. तर ताईंनी असं घरच्यांचं मत घेतलं की असं असं स्वामी समर्थ महाराज म्हणून गुरु आहेत आणि त्यांना आपण गुरु करायचं का, असं ताईंनी घरी विचारलं. तर ताई कसं सतत आजारी असते आणि घरच्यांना काय हवं असतं की तिचा आनंद घरच्यांना खूप महत्त्वाचा होता किंवा घरच्यांना वाटलं की ती त्या आजारातून बाहेर पडेल किंवा पडो या न पडो किंवा तिला चांगलं वाटतंय ना तर ती आध्यात्मिक सेवा करायचं म्हणते, तर गुरु करायचं म्हणते स्वामी माऊलींना. तर मग घरच्यांनी परमिशन दिली, तिच्या सासू सासऱ्यांनी, त्यांच्या मिस्टरांनी. तर स्वामींचं तिने सगळे व्हिडिओ बघितले, स्वामींची सेवा कशी करावी, स्वामींचा नित्य अभिषेक कसा करावा, स्वामींचं सारामृतचं 3 अध्याय कसे वाचावे. आणि असं करता करता ताईंनी स्वामींची एक छोटीशी मूर्ती दुकानामधून खरेदी केली आणि स्वामींचं एका चौरंगावरती स्थान म्हणजे प्राणप्रतिष्ठा केली. आणि ताईंनी बघा स्वामींचा अभिषेक ताई नित्य करू लागल्या. आणि ताईला सगळे म्हणजे नातेवाईक वगैरे म्हणायचे की कसं असतं की ताईचा आजार थोडासा मोठा होता आणि प्रत्येकजण म्हणायचं अगं ह्या सेवेतून थोडी तुझा आजार बरा होणार आहे, तू ट्रीटमेंट घेते, तू ती चालू ठेव. मग ताईंनी काय केलं की स्वामींची सेवा आणि ट्रीटमेंट दोन्ही चालू होतं, पण ताईंनी काही दिवस अभिषेक चालू केला आणि काही दिवसामध्ये ताई म्हटले की मला असं वाटलं मनाला आतून ताई की मी आता कोणत्याही मेडिसिन नाही घेणार किंवा मी सगळ्या मेडिसिन आज बंद करणार, असं ताईंनी मनामध्ये विचार आणला. पण कसं की ताई मेडिसिनमुळं जिवंत होती आणि मेडिसिन बंद केल्यावरती ताईची जी काही आजार किंवा जी काही परिस्थिती असते ती थोडीशी म्हणजे नाही का म्हणजे सतत बिघडायची. म्हणजे बऱ्याचदा ताईने ट्राय केला, कधी कधी मेडिसिन चुकली तरीसुद्धा ताईची जी तब्येत आहे ती खूप खराब व्हायची.
आणि ताईंनी स्वामींचा अभिषेक करत करत ताई म्हटले की मला असं वाटतंय की मी आता स्वामींना गुरु मानले आणि मी त्यांचा अभिषेक करते, त्यांचा जप करते, तर मला औषधापेक्षा पण कितीतरी पटीने जास्त एनर्जी स्वामींच्या नामस्मरणात मिळते. तर मग ताईने एक दिवशी असा निर्णय घेतला की मी औषध वगैरे मेडिसिन पूर्ण बंद करणार आणि जे काय आहे ते स्वामींवरती विश्वास ठेवणार, वाचले तरी स्वामींची कृपा आणि यातून जरी मी गेले म्हणजे जीवन जरी माझं संपलं तरीसुद्धा स्वामी माऊलींचा मी काहीतरी आशीर्वाद समजेल किंवा मला चांगला पुनर्जन्म मिळेल, असं ताईंनी मनाशी ठाण नाही का निर्णय घेतला आणि ताईंनी पूर्ण मेडिसिन बंद केल्या. ताईला 2 दिवस थोडासा त्रास झाला, पण ताईंनी काय करावं, त्रास झाला म्हणून त्यांनी पुन्हा मेडिसिन नाही चालू केल्या बरं का. तर ताईंनी असं केलं की स्वामी माऊलींचं नामस्मरण त्या एक टाईम करायच्या, जसं की 4-5 माळीच ताई करायची, जास्त करत नव्हत्या कारण सवय नव्हती त्यांना. आणि ताईंनी बघा आपलं लाईव्ह नामस्मरणसुद्धा ताईंनी जॉईन केलं. म्हणजे ताई सेवेमध्ये आल्यास तर ताई आपल्यासोबत लाईव्ह नामस्मरण करायची 1 तास बरं का. आणि खरंच त्या ताईंना खरंच धन्यवाद साक्षी ताई की तुम्ही मनापासून स्वामींचं नामस्मरण केलं आणि 1 तास आपल्यासोबत ताईंनी लाईव्ह नामस्मरण जॉईन केला. तसंच ताई संध्याकाळचं आपलं लाईव्ह नामस्मरण आधी 2 टाईम असायचं, तुम्ही बघा अगोदरचा लाईव्ह आपला, तर ताई दोन्ही टाईमाचं नामस्मरण करायची आणि आपलं लाईव्हचं नामस्मरण काही कारणास्तव माझं घेणं शक्य मला झालं नाही संध्याकाळचं, कारण 2 टाईम आपण नामस्मरण घ्यायचो. तर मग ताईंनी काय केलं, संध्याकाळसुद्धा नामस्मरण चालू केलं आणि जसं जसं ताईंचं नामस्मरण वाढेल तसं तसं ताईला एक एनर्जी आणि एक पॉझिटिव्हिटी सप्लाय होत होती शरीरामधून. आणि म्हणजे बघा हा जो स्वामींचा अनुभव आहे तो खरा आहे स्वामींचा अनुभव ताईंचा बरं का. कारण कसं असतं की स्वामी आहेत, मै गया नहीं जिंदा हूँ ह्या नामाची प्रचिती प्रत्येकाला येते. जसं की मला स्वामींनी जीवनदान दिलं, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा ताईंना इतकी एनर्जी आली की ताई म्हणायला लागले की शीतलताई मला 1 महिना झालं कंप्लीट, मी एकही गोळी नाही घेतली. म्हणजे ताईचं जीवन हे फक्त मेडिसिनवरती होतं बरं का. औषध बंद झाले की ताईची काहीच म्हणजे गॅरंटी नव्हती, फक्त मेडिसिनवरतीच ताईंचं सगळं होतं. आणि मेडिसिन काही स्वस्त नव्हत्या, त्यांना महिन्याला 15-20 हजार रुपये खर्च यायचा त्या मेडिसिन घेण्यासाठी. आणि ताईंचं जे हॉस्पिटल होतं ते ताईंचं हॉस्पिटल ट्रीटमेंट ती बँगलोरला चालू होती बरं का. म्हणजे ताई आहे त्या नाशिकवरून बँगलोरला जायच्या. तर मग हे असं सगळं चालू होतं ताईंचं, सॉरी नागपूरच्या ताई आहेत, हे सगळं असं चालू होतं ताईंचं. आणि मग त्यांनी काही दिवसानंतर मेडिसिन पण बंद केल्या आणि ताईंनी इतकं नामस्मरण केलं वेड्यासारखं की ताईंनी बघा पूर्ण 4 महिने खूप मनापासून नामस्मरण स्वामींचं 3 अगरबत्त्या लावून अखंड केलं, तारक मंत्राचं तीर्थ प्याल्या. तसंच ताई बघा म्हणजे कसं होतं की ताईला एवढा त्रास होता की ताईला बसता उठता सुद्धा येत नव्हतं म्हणजे त्या आजारामुळं. पण ताईंनी बघा स्वामींची सेवा होईल तशी दिवस रात्र केली. बघा कधी जमेल तेव्हा स्वामींचे 3 अध्याय, जेव्हा वाटलं की माझ्याकडे मोकळा वेळ आहे किंवा मला खूपच त्रास होतोय तेव्हा तेव्हा ताई स्वामींसमोर बसल्या आणि स्वामींचं नामस्मरण इतकं झालं की खरंच मी नाही सांगू शकत शब्दामध्ये तुम्हाला, कारण मी सुद्धा स्वतः नाही करू शकत एवढं नामस्मरण. ताईने खूप नामस्मरण केलं, म्हणजे दिवसातनं बघा सकाळ संध्याकाळ 4 वाजता, कधी त्यांना पहाटे जाग आलीच त्यांना 5 वाजता किंवा 6 वाजता, तरीसुद्धा ताई ज्या जागी बसल्या त्या त्या जागी डोळे मिटून स्वामींचं नाही का श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत राहिल्या. आणि बघा पुन्हा ताई चेकअपसाठी एक 4 महिन्यांनी ताई पुन्हा चेकअपसाठी त्यांच्या डॉक्टरकडे गेल्या आणि गेल्यानंतर डॉक्टर म्हटले की तुमच्या अगोदरच्या नाही का ह्याच्यामध्ये आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये खूप बदल आहे, म्हणजे तुमची जी काही शारीरिक प्रॉब्लेम आहे किंवा जो काही त्रास होता तो थोड्या प्रमाणामध्ये कमी झाला आहे आणि तुम्ही आता चांगलं चालू शकताय, चांगलं बसू शकताय, फिरू शकताय. म्हणजे बघा मग त्यांनी सांगितलं की डॉक्टर म्हणाले की तुम्ही दुसरीकडे कुठे ट्रीटमेंट घेतली का, तर त्या नाही म्हणल्या. मग तुम्ही असं काय केलं, तर ताईंनी सांगितलं की मी स्वामींची सेवा चालू केली आणि स्वामींचं मी अखंड नामस्मरण चालू केल्यामुळं मला एवढा फरक पडला. म्हणजे डॉक्टरांचा पण विश्वास बसत नाही, कारण सायन्स आणि अध्यात्म हा पूर्ण वेगळा आहे बरं का, विज्ञान अध्यात्म वेगळंच आहे. तरीसुद्धा बघा अशक्य शक्य झालं. आणि आज बघा ताई म्हणजे तो आजार पूर्ण बरा नाही झाला बरं का ताईंचा, पण जो काही 100% होता त्याच्यामधला 70 ते 80% फरक ताईंना त्याच्यामध्ये पडला आहे, म्हणजे ह्या 6 महिन्याच्या सेवेमध्ये. आणि हा जो त्रास आहे ताईंना तो वर्षों म्हणजे कित्येक वर्षापासून आहे, ताई सांगतो 10 वर्षापासून मला हा त्रास आहे. पण असं ताईंचा पण एक आज विश्वास आहे की ताई मी स्वामींची सेवा निस्वार्थ मनोभावे करणार जोपर्यंत माझा त्रास दूर होत नाही, किंवा जो त्रास आहे त्याच्यामध्ये त्या त्रासाशी किंवा त्या गोष्टीशी लढण्याची ताकद मला स्वामी माऊली नक्की देतील असं ताई म्हटल्या. आणि ताईंनी बघा त्यांचा अनुभव शेअर केला आणि ताई आजसुद्धा नामस्मरण खूप करतायत. तसंच बघा ताईंनी आपल्याकडं पहिली आधी छोटी मूर्ती होती ताईंकडं, तर स्वामींशी ताई आजकाल बोलतात, गप्पा मारतात, जसं मी सेवा करते तसं सेम बघून ताई सेवा करतात. तर ताई बघा अशी सेवा करते स्वामींची आणि आपल्याकडनं 11 इंच मूर्ती घेतली. आणि कधी कधी नाही का ताई अशा बसतात आणि स्वामींना एक प्रश्न करतात की स्वामी खरंच का हो मी पूर्ण बरी होईल का, तर म्हणतात की शीतलताई तुम्ही जसं स्वामींना फुलं देऊन विचारता किंवा स्वामींशी बोलता तसं ताईंनी बघा एक फुल स्वामींच्या डोक्यावर आणि एक फुल मांडीवरती चाफ्याचं ठेवलं होतं. आणि असं करता करता स्वामीने बघा बरोबर मांडीवलं फुल आहे ते खाली पाडलं, म्हणजे तुम्ही बऱ्या व्हाल असं स्वामी म्हटले असं ताई सांगत होत्या. म्हणजे असो खरं असो किंवा खोटं असो किंवा आपल्या मनाला जे वाटतं की आपल्याशी देव बोलतोय, आपलं मन महत्त्वाचं आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे, बाकी कोणी काय म्हणतं ह्याच्याबद्दल कधी विचार नाही करायचा. तर असा हा त्या ताईंचा अनुभव आहे. आणि आज ताई बघा पहिलं ताई काहीच काम करत नव्हत्या, पण आज ताई बसतात. ताई म्हटल्या मी सगळ्या भाज्या निवडते, मी नाश्ता करते, चहा करते. त्याच्यानंतर ताई म्हणायला लागल्या की मी थोडेफार नाही का फिरायला जाते, वॉकला जाते. म्हणजे पहिलं ताईचं जे काय होतं तुम्ही बघा आपलं लाईव्ह होतं तेव्हा बऱ्याचदा त्या ताईंचं तुम्ही मेसेज लाईव्हमध्ये वाचला असेल की ताई मला उठता बसता येत नाही, मी झोपून नामस्मरण करू का?
तर मी ताईंना सांगितलं होतं की ताई काय हरकत नाही, तुम्ही ज्या जागी बेडवरती आहात तिथूनच तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तर त्याच ताई ह्या ताई आहेत बरं का. तर हा स्वामींच्या नामस्मरणाचा खूप मोठा अनुभव आहे की एवढा मोठा रोग, एवढ्या मोठ्या रोगातून ताई हळूहळू बाहेर पडतायत की स्वामींचं त्यांचं अखंड नामस्मरण ताईंचं चालू आहे बरं का. तर ह्या अशा गोष्टी असतात आणि स्वामींवरती विश्वास ठेवायचा की नाही असे सुद्धा लोकं म्हणतात. पण बघा असं ताई म्हटलं नाही की ताई गेल्या 4 ते 6 महिन्यापासून स्वामींचं नामस्मरण करताय, आपल्यासोबत लाईव्हसुद्धा ताईंनी नाही का बरंच नामस्मरण केलं आहे. आणि जसं लाईव्ह मी जरा थोडाफार काही काम असतो बंद केला तरी पण ताई आपला जो रेकॉर्डिंग लाईव्ह आहे ते बघून नामस्मरण 3 अगरबत्त्या लावून ताई नामस्मरण केलं. तर ताई म्हणतायत की ताई एवढ्या दिवसाच्या सेवेचं 30% का होईना मला फरक पडलाय ताई, मी उठू शकते, फिरू शकते, आज माझी कामं मी स्वतः करू शकते. हीच स्वामी महाराजांच्या नामस्मरणाची खूप मोठी प्रचिती आहे. तसंच बघा जसं मी ताईंना बोलले, म्हणजे मी ताईंना पर्सनली ही सेवा सांगितली होती. आणि खरे पाणी म्हणजे जीवन संजीवनी असं पाण्याला आपण म्हणतो. पाण्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट होत नाही. पाणी म्हणजेच आपल्या आयुष्याचं अमृत आहे, जीवन आहे. पाण्याशिवाय आपल्या घरी स्वयंपाक बनत नाही, पाण्याशिवाय पूजा होत नाही, पाण्याशिवाय कोणतंच काम होत नाही. पाणी म्हणजे आपल्या आयुष्याचा 70 ते 80% भाग आणि आपल्या शरीराचा भाग जो आहे तो पाण्याने व्यापलेला आहे. तसंच ताईंना मी सांगितलं की ताई तुम्ही एखादी वाटी घ्या तांब्याची किंवा पितळेची किंवा एखादं पाणीपात्र घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही असं बोलायचं की स्वामी मी खूप बरी झाले, माझा जो काही शारीरिक त्रास होता तो तुम्ही तुमच्या आशीर्वादाने बरा केला, स्वामी मला आज खूप छान वाटतंय, स्वामी आज मला तुम्ही एवढं चांगलं आरोग्य, एवढं चांगलं जीवन दिलं, स्वामी मी आज अगोदरसारखी चालू लागले, मी सगळ्यांशी बोलते, मी सगळी कामं करते, स्वामी तुमच्यामुळं माझं आरोग्य खूप चांगलं आहे, स्वामी तुमच्यामुळं मी बरी झाले, स्वामी तुम्हाला खरंच खूप खूप धन्यवाद, स्वामी माझी सेवा स्वीकारा, स्वामी मी बरी झाले, स्वामी मी बरी झाले, असं म्हणलं पुन्हा पुन्हा पाण्यात बोलायचं. आणि पाणी ऐकत असतं बरं का. दोन्ही हाताने बघा असा पाण्याचा ग्लास पकडायचा आणि त्याच्यामध्ये आपण आपल्याला जे काय वाटतं किंवा एखादी इच्छा असेल किंवा एखादा त्रास असेल तर तो बोलायचा. आणि ताईंना एक सांगितलं की ताई तुम्ही रात्री देवघरामध्ये सगळ्या लाईट आपल्या घरातल्या ऑफ किंवा बंद नाही करायच्या, एखादा छोटासा दिवा का होईना किंवा लाईट का होईना एखादा चालू ठेवा किंवा दिवा देवाजवळ, पूर्ण दिवे विझवायचे नाही घरातले, त्याची काळजी घ्यायची. तर ताईंनी बघा असं नाही का 2 महिने केलं, रोज रात्री न चुकता ताई ती पाण्यामध्ये ताई बोलायच्या आणि ते पाणी देवघरामध्ये ठेवायच्या म्हणजे दिव्याच्या साक्षीने. आणि त्याच्यानंतर ताई नाही का ते पाणी सकाळी स्वामींचा 11 माळी, म्हणजे मी एकच माळ सांगते प्रत्येकाला, ही सेवा तुम्ही सुद्धा करून बघा. तर ताई 11 माळी स्वामींचा जप करायच्या, 11 माळी स्वामींचा जप त्या पाण्यात नाही का असं बोलून आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक माळ जप करायच्या ताई. तसंच महामृत्युंजय मंत्र म्हणजे सगळ्या रोगांचा उपाय किंवा सगळ्या रोगांवरती इलाज हा महामृत्युंजय मंत्र म्हणजे अकाल मृत्यूसुद्धा टळतो. हा ताई बरोबर 11 माळी महामृत्युंजय मंत्र त्या पाण्यात बोलायच्या आणि ते पाणी त्याच्यानंतर स्वामींना मुजरा करून नमस्कार करून ताईंनी ग्रहण केलं. तर बघा आज ताई खूप छान फिरतीये, बोलतीये. आज स्वतः स्वतः म्हणजे एवढ्या 10 वर्षामध्ये ताई कधीच उठून बसली नाही, म्हणजे ताईला उठता बसता येत नाही आहे, पण ताई आज उठून बसतीये, थोडेफार तिचे तिला ते कामं घरातले करते किंवा ती हिंडू फिरू शकते. हे फक्त स्वामींच्या सेवेमुळं शक्य झालं. तर बघा प्रत्येक सेवेचं फळ मिळतं, पण काही गोष्टींना वेळ लागतो किंवा आपलासुद्धा काहीतरी कर्म प्रारब्ध भोग असतो, त्यामुळं काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. पण प्रत्येकाने आपला कर्म चांगला करा, कधी कोणाला फसवू नका, कधी कोणाशी खोटं बोलू नका आणि तसंच कधी कोणाला त्रास होईल असं वागू नका. कारण खूप काही गोष्टी अशा असतात की त्यातून आपण न कळत का होईना आपला जर कर्मभोग वाईट असतो पण त्यामध्ये अजून एका कर्माची आपण भर टाकत असतो. आणि हो, स्वामी सेवेतून आता ह्या ताई जसं की तुम्ही आता विचार कराल की 10 वर्ष त्रास असताना सुद्धा 3 महिन्याच्या सेवेमध्ये ताईला खूप चांगला फरक पडला, कारण तिने ती सेवा सातत्याने केली, तिचं कर्म चांगलं होतं किंवा तिच्या नशिबामध्ये स्वामींची सेवा होती आणि स्वामींच्या सेवेतूनच ती बरी होणार होती, असं काहीतरी विधी लिखित असेल. कारण बघा आपण ह्या पृथ्वीवरती जन्माला आलोय तर आपला जन्म आणि मृत्यू हा ठरलेला असतो, माझा काही तुमचासुद्धा. कारण ज्या वेळेला आपला जन्म होतो त्यावेळेस आपली मृत्यूची एक्सपायरी डेटसुद्धा ठरलेली असते वरतीच. त्यामुळं कधी कोणाला काही होईल हे सांगता येत नाही. फक्त जे आयुष्य आहे ते आनंदाने जगा, चांगल्या प्रकारे तुम्ही ते आयुष्य आहे ते जीवन जगा. कोणाला त्रास देऊ नका, कोणाच्या दुःखाचं कारण बनू नका, कधी कोणाला फसवू नका, कधी कोणाशी खोटं बोलू नका. आणि जो स्वामींचा सेवेकरी आहे तो कधीच ह्या गोष्टी करत नाही. आणि जर खूप काही गोष्टी वाटतात आपल्याला की समोरचं चुकीचं आहे किंवा रॉंग आहे, तर अशा माणसांपासून लांब राहा, अशा माणसाशी संगत कधीही करू नका. कारण खूप काही गोष्टी होतात की आपण खूप विश्वास ठेवतो आणि प्रत्येक वेळेस आपला हा विश्वासघात होत असतो. त्यामुळे बघा, आणि जरी असं होत असेल तरी स्वामी माऊली आहेत, प्रत्येकाचा प्रत्येक गोष्टीचा कर्माचा हिशोब आणि न्याय हा नक्की होत असतो. तर बघा अशी स्वामींची सेवा ताईंनी केली, ताईला ह्या स्वामी सेवेतून जगण्याचा नवीन मार्ग मिळाला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ताईचा एकच प्रयत्न चालू आहे की शीतलताई की स्वामी मला पूर्ण कधी बरे करतील हे मी वाट बघते. त्यामुळे मी स्वामींची होईल तेवढं नामस्मरण आणि ताईंनी जास्तीत जास्त नामस्मरण, स्वामींचं सारामृत, तसंच बघा स्वामींना ती पाण्यामध्ये बोलून तो तांब्या स्वामींसमोर ठेवते आणि स्वामींना तिची इच्छा सांगते आणि ह्याच्यामधून ताई थोडी थोडी बरी होते. तर तुम्ही सर्वांनीसुद्धा प्रार्थना करा की जे असं पीडित जे दुःखी लोक आहेत त्यांना स्वामी त्यांच्या सेवेतून लवकर बरं करू दे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि त्यांनासुद्धा स्वामी माऊली नवीन जीवनदान देऊ देत अशी प्रार्थना करूया. आणि स्वामींची सेवा आहे ती सातत्याने करा. कधी कधी बघा स्वामी सेवेत आल्यानंतर काही लोकांना लवकर फळ मिळतं असं आपण बऱ्याचदा म्हणतो, काही लोकांना उशिरा फळ मिळतं, कारण प्रत्येक वेळेस कर्माचा हिशोब होतो. कारण बघा पूर्वजन्माची पुण्याई किंवा पूर्वजन्माचं कर्म ह्या जन्मी आपल्याला भरपूर काही गोष्टीमध्ये कामी येतं. त्यामुळे बघा ह्या जन्मी जर खूप सेवा करून आपलं चांगलं होत नसेल तर असं समजा की आपला कर्मभोग खूप वाईट आहे किंवा आपण मागच्या जन्मी खूप वाईट कर्म केला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा कर्मभोग चांगला करण्यासाठी ह्या जन्मीचं जी काही सेवा आहे, जी काही पुण्य आहे ते पुढच्या जन्मी नक्की तुम्हाला कामी येतं बरं का. मोक्ष मिळत नाही आपल्याला, कारण आपण प्रत्येक जन्मजन्मी कर्मभोगाच्या फेऱ्यामध्ये अडकतो. प्रत्येक वेळी नव्याने जन्म घेतो आणि प्रत्येक वेळी आपल्यासोबत जे काय घडतं आपण कसं म्हणतो की बाबा मी एवढं चांगलं काम करतोय, मी एवढी चांगली देवाची सेवा करतोय, मी कधी कोणाचं वाईट करत नाही, तरी माझ्यासंग का वाईट घडतं? का वाईट घडतं म्हणजे मागच्या जन्मी तुम्ही काय केलं हे तुम्हाला आठवतं का? नाही आठवत. त्यामुळे ह्या जन्मी होईल तेवढं आपण सगळ्यांनी चांगलं कर्म करू, चांगली स्वामींची सेवा करू, होईल तेवढं एखाद्याला मदत करण्याचा प्रयत्न करू आणि स्वामींची सेवा आपण करू. तर असा हा ताईंचा अनुभव होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण काय होतं, सगळ्यांचेच कॉल घेणं शक्य नाही आहे, पण त्या ताईंनी त्यांचा अनुभव मला सांगितला, मलाही खूप बरं वाटलं की काही का असं स्वामींच्या नामस्मरणातून ताई बऱ्या झाल्या. आणि ताई अगोदर नामस्मरण करायच्या, पण त्यांना एकट्याने नामस्मरण करायला जमायचं नाही. त्यामुळे ताई म्हणले का ओ शीतलताई, तुम्ही जे नामस्मरण चालू केलं लाईव्ह, खरंच मला त्या नामस्मरणाची सवय लागली आणि माझ्या मनामध्ये असे कुठलेही विचार नाही आले. नाहीतर ताई म्हणायचे मी एकटी असायची ना ताई, तेव्हा मला असं वाटायचं की नाही का मी बरी होईल का, माझं काय झालं तर माझ्या मुलांचं काय, माझ्या नाही का परिवाराचं काय, असे म्हणे असंख्य मनामध्ये प्रश्न आणि तोंडात स्वामींचं नामस्मरण. म्हणजे म्हणे खऱ्या अर्थाने मी स्वामींपर्यंत पोहोचलेच नाही किंवा खऱ्या अर्थाने स्वामींचं नामस्मरण माझ्याकडून कधी झालंच नाही. बसले की कधी कधी म्हणे 11 वेळा श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आणि त्याच्यानंतर नाही का असं मन व्हायचं नाही जप करण्याचं. पण जसं लाईव्ह नामस्मरण ताई चालू झालं तसं म्हणे मी तुमच्यासोबत अखंड नामस्मरण केलं, कधी तुमचा लाईव्ह नाही आला तरी मी स्वतःसुद्धा ते नामस्मरण रेकॉर्डेड लावून करायचो एकटी आणि त्याच्यामधून मला चांगलं वाटलं. तर ताईने एक विनंती केली की शीतलताई, माझ्यासारखे असे असंख्य लोकं पीडित आहेत, त्यांच्यासाठी तू लाईव्ह नामस्मरण पुन्हा एकदा चालू करावं. तर बघा ताईंची मागणी आहे किंवा खरं आहे की कसं असतं, निमित्त मात्र आपण असतो. स्वामी माऊली आपल्या माध्यमातून चांगलं कार्य करतात आणि आपली चांगल्या कार्यासाठी निवड केली हे सुद्धा आपलं खूप मोठं भाग्य आहे. कारण बघा प्रत्येकजण ह्या जगात कोणतं ना कोणतं काम करतो, पण साक्षात आपल्याला जर देवाचं नामस्मरण करण्याची वेळ आली किंवा साक्षात देव आपल्याकडं काहीतरी सेवा करून घेतोय, ह्याला फार मोठं महत्त्व आहे बरं का. त्यामुळे स्वामींनी त्यांच्या कार्यासाठी आमच्यासारख्या लोकांची निवड केली, हे आम्ही आमचं परमभाग्य समजतो. तुम्हीसुद्धा स्वामींचं अखंड नामस्मरण करा आणि स्वामींच्या सेवेमध्ये जे काही पुण्य, जे काही स्वामींच्या सेवेमध्ये आनंद आहे, जे काही सुख आहे ते आयुष्यात कोणत्याही गोष्टीमध्ये नाही आहे. स्वामींचंच असं नाही बरं का, तुम्ही दत्तगुरूंची सेवा करा, श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करा, नरसिंह सरस्वती महाराजांची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा. तुम्हाला ज्या गुरूंची तुम्हाला सेवा करावी वाटते किंवा ज्या गुरूंबद्दल तुमच्या मनामध्ये खूप भक्ती आहे, प्रेम आहे, त्या गुरूंची सेवा केली तरी चालते. कसं असतं, गुरु वेगळा असतो पण त्यांची रूपं म्हणजे गुरु एकच असतो, फक्त रूपं आहेत ते अनंत वेगवेगळे आहेत. तुम्ही कोणाची सेवा करा, कलियुगामध्ये फक्त स्वामी माऊलींनाच ती सेवा जाऊन पोचते. तर अशी ही स्वामींची सेवा आहे. प्रत्येकाने सेवा करा आणि संकटमुक्त आयुष्य जगा. तसंच ज्या घरामध्ये वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असते त्यांनी जास्तीत जास्त दत्तगुरूंचं नामस्मरण, दत्तगुरूंचा जप आणि दत्तगुरूंची सेवा जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुम्ही त्या सेवेमधून तुम्हाला खूप चांगला फरक पडेल. आणि दत्तगुरूंची सेवा ही भूत प्रेत पिशाच करणी बाधा ह्याच्यावरती खूप प्रभावी आहे बरं का, हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर अशी दत्तगुरूंची सेवासुद्धा करा आणि संकटमुक्त व्हा. काय काय वेळेस काय होतं, काय काय दुखणं हे डॉक्टरही नसतात. आता बऱ्याच ताई म्हणतात हात दुखतात, पाय दुखतं, डोकं दुखतं, कोणतेही काम करायची इच्छा होत नाही, सतत आजारपण येतं, अशक्तपणा येतो, विकनेस येतो. तर अशा वेळी बघा काहीतरी बाहेरची बाधा, निगेटिव्हिटी आपल्यामध्ये असते. त्यामुळे तुम्ही त्याचा उपाय करण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंची जास्तीत जास्त सेवा करावी लागेल. कारण कसं असतं, बाकी कोणत्याही गोष्टी सांगणं किंवा असणं हे मला नाही पटत. म्हणजे आता बघा आजकाल आपण ह्या गोष्टी त्रस्त असतो, कोणाकोणाकडे जातो, पण काय होतं आजकाल सगळीकडे पैशाचा बाजार चालू आहे. म्हणतात तुमची वाईट शक्ती काढतो, वाईट बाधा काढतो, पण असं काही होत नाही ॲक्च्युली. आणि तुम्ही स्वतः घर बसल्या 2-3 अगरबत्त्या घेऊन देवासमोर बसा, म्हणजे तुम्ही स्वतःसुद्धा बरे होऊ शकता, अगदी काही न खर्च करता. फक्त कसं असतं की दत्तगुरूंच्या सेवेमध्ये मांसाहार वर्ज्य आहे आणि तसंच त्यांचं नामस्मरण सगळ्या परिवाराने करावं लागतं, एक एक तास, सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास. तसंच दत्तगुरूंचा अभिषेक पंचामृतनं प्रत्येक गुरुवारी करावा लागतो आणि ते तीर्थ स्वतः घ्यावं लागतं. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता भाजी निवडून झालेली आहे सगळी गवारीची. तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा पण झाल्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला बघता हे जे दिसतंय हे असंच गार्डन आहे आमचं. आता तुम्हाला अभिषेक पण मी दाखवतो. इकडे रे अभिषेक. अभिषेक नाही म्हणतो यायला बघा. अभिषेक ना काम करत नाही, म्हणजे खूप असा आळशीपणा करतो बरं का आजकाल. म्हणजे खूप ॲक्टिव्ह होता पण आजकाल कामाचा त्याला फार कंटाळा येतो, कारण त्याचा फार लाड झालाय ना त्यामुळं. आता एका ताईंची मुंबईच्या मूर्ती पोचवून आलाय. तर बघा हे असं गार्डन आहे, तिकडं झाडं कुंडीमध्ये लावलेली आहेत. तर इथं भांडी वगैरे आम्ही घासतो, इथं पाण्याचा नळ आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तुम्ही तर हे सगळं गार्डन आमचं बघितलेलंच आहे ऑलरेडी. तर बघा ही अशी भाजी निवडून झालेली आहे गवारीची. तर भाजी फोडणी टाकणार आहे. छान उन्हाला बसून गप्पा झाल्या, ताईंचा अनुभव सांगून झाला, तसंच भाजी पण निवडून झाली. ए अभिषेक इकडे ना. अभिषेक बघा रांगोळीचे साचे बघतो ऑर्डर पॅक करण्यासाठी.
नाही.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया.